Leather world genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर चार, बी एस एन एल ऑफिस पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. औरंगाबाद, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राजक्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, औरंगाबाद. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न.
BULDHANA जिल्ह्यामध्ये सायंकाळी लोणार, सिंदखेड राजा, मेहकर, साखर खर्डा परिसरामध्ये अचानक वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झाला. यामुळं या परिसरातील भाजीपाला पिकांसह ज्वारी, गहू, हरभरा तसंच कांदा बियाणं आदी पिकांचं मोठं नुकसान झालं आहे. तर साखर खर्डा परिसरामध्ये गारांचाही पाऊस झाल्यानं आंबा पिकाचं अतोनात नुकसान झाल्याची माहिती मिळतीये. वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसामुळे परिसरातील झाडांची सुद्धा पडझड झाली आहे. लोणार तालुक्यातील पालास भागातही जोरदार पाऊस झालाय. अचानक आलेल्या या पावसानं परिसरातील नागरिकांचं जनजीवन विस्कळीत झालं होतं.